नमस्कार, मी Manohar Pawar, T V one मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आज आहे अनंत चतुर्दशी. दहा दिवसीय आनंद उत्सवाची सांगता आज संपन्न होणार आहे. अनंत चतुर्दशी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला साजरी करतात. महाराष्ट्रात दहा दिवसांच्या गणपतीचे विसर्जन या दिवशी करतात. या दिवशी अनंत म्हणजे विष्णूची पूजा केली जाते, म्हणूनच हे अनंत चतुर्दशी म्हणून ओळखले जाते. यावर्षी अनंत चतुर्दशीला शनिवार दिनांक सहा सप्टेंबर रोजी आहे. सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थीनिमित्त ज्यांनी दहा दिवसासाठी गणपती बाप्पाची स्थापना केली ते सहा सप्टेंबर रोजी वाहत्या पाण्यात गणेश मूर्तीचे विसर्जन करतील. श्रीहरी विष्णूने जगाच्या रक्षणासाठी चौदा रूपे धारण केली होती, म्हणून हा सण विशेष मानला जातो. या दिवशी मनगटावर चौदा गाठ असलेला धागा बांधला जातो. असे मानले जाते की असे केल्याने वाईट शक्ती जवळ येत नाही. पांडवांना द्यूतात हरल्यानंतर बारा वर्षे वनवास व एक वर्ष अज्ञातवास भोगावा लागला. पुढे या आपत्तीतून सुटका व्हावी म्हणून अनंत व्रत करण्याचा भगवान श्रीकृष्णांनी उपदेश केला होता. गणपती बाप्पाला निरोप देताना घरामध्ये उत्तरपूजा केली जाते. बाप्पासोबत शिदोरी घेऊन त्याची आरती करून विसर्जनासाठी बाहेर काढलं जातं. आगमनासारखीच विसर्जनाची देखील मोठी धामधूम असते. तासनतास गणरायाच्या जयघोष करत बाप्पाची मिरवणूक निघते. काही भक्त नदी, पाणवठा, समुद्र, कृत्रिम तलाव येथे न जाता अगदी घराच्या घरी विसर्जन करतात. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचं आवडतं दैवत आहे. त्यामुळे त्यांच्या विसर्जनाला अनेक गणेश भक्तांचे डोळे पाणावलेले असतात. मात्र जड अंतःकरणाने आणि बाप्पा मोरयाच्या जयघोषामध्ये बुद्धीची देवता संकटमोचक गणरायाला निरोप देऊनच या उत्सवाची सांगता केली जाते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.